छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा धुरळा आता उडालेला आहे. अर्ज दाखल करण्यासाठी अंतिम काही दिवस शिल्लक राहिलेले आहे. यातच काही गावाने आता आपली भूमिका स्पष्ट करायला सुरुवात केलेली आहे. मी शिऊर गटातल्या खंडाळा गावामध्ये आहे आणि इथले काही ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत, कारण शिऊर गटातलं सर्वात मोठं गाव म्हणून खंडाळ्याकडे बघितलं जातं, मात्र या गावामध्ये उमेदवार न दिल्याने नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं आहे. जर आमच्या गावातला उमेदवार मिळाला नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू अशी प्रतिक्रिया सर्वसामान्यांमध्ये पाहायला मिळते आहे. माझ्यासोबत काही तरुण आहेत आणि त्यांच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न करतो. काय तुमची भूमिका आहे नेमकं?
हमारी भूमिका ये है भाई, हमको पक्ष से कुछ लेना देना नहीं है.
हम्म.
सेना हो, शिंदे गट हो, बी जे पी हो, हमको नीचे का उम्मीदवार अच्छा होना और स्थानिक होना, हमारे गांव में का हमको उम्मीदवार होना कर हो, नहीं तो हम इसका बाइकआउट कर देंगे.
हम्म. हम्म.
हे बा शिवर गावाचं नाही, अब स्थानिक आमच्या गावाचं मतदान चांग चांगलं आहे, मतदान आमच्या गावाचं थोडं जा चांगला मतदान, जास्त मतदान आहे, मग आमचा उमेदवार का का बरं निवडला स्थानिक?
हम्म. हम्म. बर. हम्म.
आम्हाला इडला उमेदवार पाहिजे.
मी शिऊर गावात गेलो होतो आणि इकडनं तिकडे भेटलो की तुमच्या गावागावाचे तुमचे भाऊ म्हणताय की आमच्या गावात उमेदवार द्या, तर ते म्हणताय त्याची गरज नाही, आमच्या गावातच पाहिजे.
नाही नाही, असं काही नाही.
हम्म.
पैशाचं बरोबर मग तुम्ही काय बी करा समजा, असं काही नाही ना.
हम्म.
हो, आमच्या गावामध्ये बी काही चेहरे आहे ना बघायचं का, मोबिन भाई आहे, बाळूभाऊ जानराव आहे, भरपूर चेहरे आहे, आपले विलास पवार आहे.
हम्म.
हर आम्हाला को कोणी बी चालन, आम्हाला असं नाही काही, आम्हाला कोणता हा कोणी बी चालन, कोणता पक्षी बी चालन, पण फक्त उमेदवार आमचा आम्हाला गावातला पाहिजे.
हम्म. गावातला कोणी चालेल. बर बर.
हां,
जर नाही दिला पक्षांनी तर हम्म.
बायकॉट करू आपण.
बहिष्कार टाकणार.
हो, हा बहिष्कार टाकू.
बरं, आणखी काय तरुण आपल्यासोबत? या दादा पुढे, नाव सांगा.
आकाश बाबुल.
मी शिऊर गावात गेलो होतो, अनेकांना सांगितलं की खंडाळाचा उमेदवार नको. मी मी त्यांना असं विचारलं की दोनदा तुमच्या गावातूनच उमेदवार दिला, खंडाळकरांची अपेक्षा आहे की आमच्या गावातला द्यावा, तर म्हणले गरज नाही, आमच्या गावातलाच उमेदवार हवा. तर तुमची काय भूमिका आहे आता?
गावातलाच उमेदवार पाहिजे.
नाही दिला तर?
नाही दिला तर आम्ही बघू आता पुढचं पुढं काय करायचं काही नाही.
हम्म. एवढं मोठं गाव, सर्वात मोठं गाव शिऊर गटातलं, तरी असं गावाला का डावललं जात असेल हो?
काय आता पैशाच्या पैशाच्या जोरावर असेल काही.
सर्वच राजकीय पक्ष. हम्म. बरं, भारतीय जनता पार्टीकडून सुनील पैठण पगार यांचं जवळपास तिकीट निश्चित झाल्याचं बोललं जातं. काय भूमिका असणार आहे खंडाळकर म्हणून भारतीय जनता पार्टीने जर गावात उमेदवार दिला नाही तर?
नाही, गावातला उमेदवार दिला तर चांगलं राहील आमच्यासाठी.
नाही दिला तर भूमिका काय
नाही नाही दिलं तर मग आता ते काहीतरी बहिष्कार टाकू आम्ही हा मतदानावर.
मतदानावर? बर बर. काय नाव?
दीपक मगर.
तुम शिऊर गावात गेलो होतो, अनेकांना भेटलो, तुमची अपेक्षा त्यांच्याकडे व्यक्त केली, तुमच्या गावात येऊन गेलो होतो. त्यांना म्हटलं खंडाळकरांची अपेक्षा आहे की आमच्या गावातला यावेळेस उमेदवार द्यावा, दोन टर्म आम्ही शिऊर गावातल्या नागरिकाला संधी दिलेली आहेत, मग खंडाळ्याच्या गावातला का नको? तर ते म्हटले की नको, आमच्या गावातलाच आम्हाला, तो खंडाळ्याचा नको. तुम्ही दोनदा ज्या गावातल्या उमेदवाराला निवडून दिलं त्या गावाने तुमच्यावरती तुमच्या गावावर उमेदवार देण्यास नकार दर्शवला. काय वाटतंय बघून ऐकून?
त्यांनी जर नकार दर्शवला असेल तर आम्ही पण नकार दर्शवू शकतो ना. त्यांना त्यांच्या गावचा माणूस हवा असेल तर आम्हाला पण आमच्या गावचाच हवा पाहिजे ना, असं.
बरं, भारतीय जनता पार्टी सुनील पैठा पगारे यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जातं, त्यांच्या त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. असं असताना जर गावाला उमेदवारी मिळाली नाही, शिऊर गावातच गेली तर?
आम्ही पक्ष म्हणून नाही, गावचा माणूस म्हणून मतदान करू.
हम्म.
पक्ष म्हणून मतदान नाही होणार, गावचा माणूस म्हणून करू.
बरं, दोन्ही पक्षाकडून जर श- खंडाळ्यातला उमेदवार नसला तर?
मग बघू मतदान करायचं नाही करायचं. आम्हाला स्थानिकच मतदार.
कारण तुमच्या गावात सर्वाधिक मतदान आहे, महत्वाचं निर्णायक मतदान तुमच्या गावात आहे, म्हणून गावाची भूमिका काय राहील तुमच्या?
गावाची भूमिका हेच, आम्हाला स्थानिकच उमेदवार हवा.
बरं, आणखी काय नागरिक आहेत, नाव सांगा.
मुबीन पठाण.
काय वाटतंय सगळी परिस्थिती बघून, एवढं मोठं गाव तरी उमेदवारी नाही?
हे बघा, त्यांनी शिवरवाल्याला आम्ही दोनदा दिलं निवडून, त्यांनी काही आमच्या गावाकडे काय येऊन पाहिलं नाही.
हम्म. हम्म.
अहो
सुनील भाऊंनी विकास नाही केला का काही?
नाही, काय दिसलेच नाही ते, कधी पाहिलंच नाही त्यांना. त्यांना बघितलं तर मग माणूस म्हणतो ना का भाई आमच्या गावाला आलं ते शूरगावचे आम्हाला चालन, पण शूरगावने आमचं गा गावाला काही दिलं नाही, तर मग आमच्या गावाचा उमेदवार आम्ही घेऊ ना, आम्ही निवडू ना आमच्या गावाचा.
हम्म. बरं, पण मग असं झालं सगळं तरी त्यांनी विकास नाही केल्याचा दावा तुमचा आहे, तरी त्यांना उमेदवारी दिली भाजपाने, जवळपास निश्चित झालं त्यांचं तिकीट.
नाही तर आम्ही मग आता अं, त्यांना कधी दिली उमेदवारी तर आम्ही आमचं अं, हे थांबून घेऊ ना.
हम्म. हम्म. हम्म.
का बरं आमचं गावाचं का बरं चालं ना त्यांना?
हम्म.
हो का बरं आता त्यांना दोनदा चान्स दिलेले आहे.
हम्म.
हो आता आमच्या गावाचं एक एक तरी म- नागरिक पाहिजे ना.
बर, हा हा हा. बर बर.
एवढे आमच्या गावात अं, समजा हे आहे मेंबर लोक आहे, ते त्यांना तरी द्यायला पाहिजे ना थोडं चान्स.
बर. हम्म, हम्म.
आता तुमच्या गावाचं तुम्ही बघू राहिले, आता आमचं गाव कसं करायचं मग?
हम्म. बर बर.
हो खरं आहे का नाही?
बर, आणखी काही दिवस शिल्लक आहेत, काय सांगाल पक्षांना, काय इशारा द्याल तुम्ही?
हे बघा, पक्षाचं आम आम्हाला काही पक्षाचं घेणं नाही, आम्हाला सगळे पक्ष सारखे.
हम्म. हम्म.
हो फक्त माणूस की काय आहे का आमच्या गावात ज- जसं त्यांना दिलं होतं ना आम्ही दोन वर्ष, तर आमच्या गावाला फक्त एक चांगला उमेदवार उभा करायचा आम्हाला आणि आमच्या गावाचा विकास करायचा.
हम्म. बरं, पैठण पगारांचे कार्यकर्ते म्हणतात त्यांनी खूप विकास केला.
कायचा विकास केला असता तर दा- दा- दाखवलं असतं ना त्यांनी.
हम्म. एक एकदा ते निवडून गेले, त्यांच्या नेतृत्वात महिला निवडून गेली, काहीच झालं नाही का?
त्यांनी काही दाखवलं काहीच नाही झालं ना. ते आले सुद्धा नाही ना बघायला.
बर.
थोडंसं शूरमध्ये जसं त्यांनी डेव्हलप केलेलं आहे तर जसं खंडाळ्यात दाखवायला पाहिजे ना का आम्ही हे काम केलेलं आहे, तुम्ही आम्हाला मतदान द्या.
हम्म.
आता त्यांना काही बोलायला चान्स नाही, तर खंडाळ्यात येऊ नाही शकत ना.
काहीच करू शकले नाही.
काही काय काहीच केलं नाही ना त्यांनी खंडाळ्यात.
नाव सांगा. बर,
आम्हाला गावामध्ये असा माणूस पाहिजे का त्यांना काम करायला पाहिजे गावात, कमीत कमी यायला
तुमच्या गावात खूप एकी दिसली हो, कुठलाही उमेदवार चालेल म्हणतात पण गावातलाच हवा.
गावातला पाहिजे. एवढा मोठं गाव काय कामाचं आहे म्हणते.
हम्म.
गावातला माणूस जर नाही बाहेर गावात त्याला पाहायला जावं लागेल त्याच्या घरी.
हम्म.
माणूस असा पाहिजे का गरिबाचा कागद नेऊन त्यांना पण तिथे न्यायला पाहिजे.
बरं, पण भारतीय जनता पार्टीकडून शिवसेनेचा उमेदवार अनेक वेळा बदलला गेला, अनेक वेळा गावं बदलले गेले, पण भाजपाचा उमेदवार शिवचाच होता. भाजपाने काय करायला पाहिजे आता?
माणूस ते पार्टीच काय घेणं नाही आपल्याला, कोणती पार्टी असो काम करणार माणूस पाहिजे, गोरगरिबाची समस्या न्यायला पाहिजे.
कुठली पार्टी? हम्म. हम्म. पैठण पगारे एकदा निवडून गेले, त्यांच्या नेतृत्वात एकदा महिला निवडून गेली, काय केलं त्यांनी?
त्यांना विचारा कुठे आले का त्यांना ओळखीचं कोणीकडे ओळखायला पाहिजे ना त्यांना ते हो- आहे म्हणून.
काहीच केलं नाही. पैठण वगैरे ओळखत नाही तुम्ही?
आत्ता बोलायला लागले तर उभं राहायचं टायमाला, त्याच्या पहिले कुठं बोलायला लागले?
याच्यापूर्वी आले नाही?
कधी दिसले कोणताच पंचायत समिती लोक भेटत नाही तो.
बरं, आत्ता काही तरुणांना मी बोललो तुमच्या गावातला, ते म्हणतात की जर आमच्या गावातला उमेदवार दिला नाही, सर्वात जास्त मतदान आमच्या गावात असताना, तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
बहिष्कार टाकलो. आता आता आमच्या गावात असा एक माणूस आहे बाळू जानराव म्हणून, तो प्रत्येक गावामध्ये जाऊन तो कागद नेतो, पा कागद नेतो बा- बाळू जानराव.
हम्म. हम्म.
असा माणूस पाहिजे की कमीत कमी कागद न्यायला पाहिजे ना, काम करायला पाहिजे, सुखादुखाचा पाहायला पाहिजे असं.
बर. हम्म. आपण बघितलं की अशा पद्धतीने या संमिश्र प्रतिक्रिया होतात. जर भारतीय जनता पार्टी किंवा दुसऱ्याही पक्षाने जर गावातला उमेदवार दिला नाही तर मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकू, कारण आमचं गाव मोठं आहे. आमच्या गावात यापूर्वी जे लोकप्रतिनिधी निवडून गेले त्यांनी काहीच विकास केला नाही, त्यामुळे गावाचा विकास करायचा असेल तर गावातलाच उमेदवार हवा, अशीच या सगळ्या नागरिकांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. आणि त्यांनी एक मोठा इशारा देखील दिलेला आहे, जर गावात उमेदवार दिला नाही तर मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकू, असं देखील या सगळ्या गावकऱ्यांनी या ठिकाणी इशारा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. माझा सहकारी कृष्णासोबत मी नितीन थोरात, VAIJAPUR, छत्रपती संभाजीनगर.